कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे. कानात तेल घालून निजणे, पूर्णपणे दुर्लक्ष करणे. काना मागून येऊन तिखट होणे, मागून येऊन वरचढ होणे. काना मागे टाकणे, दुर्लक्ष करणे. कानाला चावा घेणे, नको त्या गोष्टी सांगून मन कलुषित करणे. कानावर हात ठेवणे, ऐनवेळी जबाबदारी टाळणे किंवा अज्ञान प्रकट करणे. कानकपाळी ओरडणे, सतत उपदेश करून एखादी वस्तुस्थिती नजरेस आणून देणे. कानोसा घेणे, चाहूल घेणे. कायापालट होणे, संपूर्ण बदल होणे. कालवाकालव होणे, चिंतेने किंवा भीतीने पोटात कसेतरी होणे. कालवश होणे, मरण पावणे. कावरेबावरे होणे, बावरणे. कास धरणे, आधार घेणे. काहूर माजणे, विचारांचा गोंधळ होणे. काळजाचे कोळसे होणे, सर्व इच्छा नष्ट होणे. काळजाचे पाणी होणे, दुःखग्रस्त होणे, घाबरणे. वेदना होणे, हृदयाला झोंबणे. काळजाला झोंबणे, कटू बोल मनाला लागणे. काळधर्म जाणे, मरणे. काळाच्या उदरात गडप होणे, नष्ट होणे, नाश पावणे. काळावर नजर ठेवणे, बदलत्या परिस्थितीचा अंदाज घेणे. काळाक्षरी नाव घालणे, ताम्रपटात किंवा शिलालेखात ज्यास वृत्ती दिली त्याचा उल्लेख करणे. काळे करणे, निघून जाणे, कामातून जाणे, निरुपयोगी होणे. काळीज फाटणे, भीतीने थरकाप उडणे. काळे झोप घेणे, मरण येणे. कान टवकारून ऐकणे, लक्ष देऊन ऐकणे. कामगिरी बजावणे, एखादे काम पूर्ण करणे. काळीमा लावणे, वाईट कामामुळे अपकीर्ती होणे. कामास येणे, उपयोगी पडणे. काडीने औषध लावणे, बरोबर काम केल्याचे दाखवणे. किंतु येणे, संशय येणे. किल्ली फिरवणे, एखाद्याच्या मनातील विचार पलटवणे. कीस काढणे, खूप चर्चा करणे. कुंकू पुसणे, वैधव्य प्राप्त होणे. कुंद होणे, उदास होणे. कुंपणाने शेत खाणे, विश्वासू माणसाने घात करणे. कुत्रे हाल न खाणे, कुणीही न विचारणे. कुत्र्याच्या मुलाने मरणे, अतिशय वाईट प्रकारे मरण येणे. कुरघोडी करणे, दुसऱ्यावर मात करणे. कुरापत काढणे, भांडण उकरून काढणे. खडा टाकून पाहणे, अंदाज घेणे. खडे चारणे, पराभूत करणे, सत्यानाश करणे. खडे फोडणे, दोष देणे. खजील होणे, लाज वाटणे, शरम वाटणे. खटाटोप करणे, काही ना काहीतरी काम करत राहणे. खट्टू होणे, नाराज होणे. खरवड काढणे, खूप टाकून बोलणे. खसखस पिकणे, खूप मोठ्याने हसू येणे. खस्ता खाणे, कष्ट करावे लागणे. खळखळ करणे, एकाच गोष्टीचा अतिरेक करणे. आढेओढे घेणे, खाजवून खरूज काढणे, मुद्दाम भांडण उकरून काढणे. खालच्या घरचे वासे मोजणे, केलेले उपकार विसरणे. खाकोटीस मारणे, बळकावणे. खार लागणे, नुकसान सोसावे लागणे, जिव्हारी लागणे. खार खाणे, एखाद्यावर जळणे. खाल्ल्या मिठाला जागणे, उपकाराची जाणीव ठेवणे. खापूर फोडणे, दुसऱ्याला दोष देणे. खायला उठणे, असह्य होणे. खाईत पडणे, मोठ्या संकटात सापडणे. खिरापत करणे, उधळपट्टी करणे. खिरीत सराटा घालणे, चांगल्या कामात अडथळे आणणे.
गंगा यमुना वाहू लागणे, खूप रडणे. गंगेत घोडे न्हाणे, एखादे काम कसेबसे पार पाडणे. गंडांतर येणे, मोठे संकट येणे. गंडा बांधणे, शिष्यत्व पत्करणे. ग्रंथ आटोपणे, मरण पावणे. गंध नसणे, माहीत नसणे. गंडा घालणे, फसवणे. गचंडी देणे, हकालपट्टी करणे. गडप करणे, नाहीसा करणे. गळ घालणे, आग्रह करणे. गळ टाकणे, अंदाज घेणे. गळा दाटून येणे, सद्गदित होणे. गळ्यापर्यंत येणे, अगदी असह्य होणे. गळ्यात धोंड पडणे, नावडते काम अंगावर पडणे. गळ्यात घोरपड बांधणे, नसती जबाबदारी लादणे. गहिवरून येणे, गंठ दाटून येणे. गर्क होणे, एखाद्या कामात गढून जाणे. गळी उतरणे, पटवून देणे. गळ्यात माळ घालणे, महत्त्वाचे काम सोपवणे. गळ्यातला ताईत होणे, अतिशय प्रिय होणे. गळाला तात लागणे, प्राणघातक संकटात सापडणे. गळ्याशी येणे, नुकसान होणे. गाठी घालणे, मलबुरात पाहणे. गाठीस बांधणे, शिल्लक ठेवणे. गाढवाचा नांगर फिरणे, संपूर्ण नायनाट करणे. गाढव राखणे, काही काम नसणे. गाय होणे, रंजीस येणे. गायी पाण्यावर येणे, डोळ्यातून अश्रुधारा येऊन रडू कोसळणे. गाठी असणे, शिलकेत असणे. गावचेच नसणे, संबंध नसल्याचे दाखवणे. गाडी वळणावर येणे, काम सुरळीतपणे मार्गी लागणे. गाल फुगवणे, रुसणे. ग्वाही देणे, साक्ष देणे. गालात हसणे, मंद स्मित करणे. गाऱ्हाणे वेशीपुढे टांगणे, अन्याय सर्वांच्या नजरेस आणणे. गाळण उडणे, घंबरगुंडी वळणे. गाशा गुंडाळणे, निघून जाण्याच्या उद्देशाने आवराआवर करणे. गाठ पडणे, भेट होत नसणे. गावी नसणे, ठाऊक नसणे, बिलकुल माहीत नसणे. गिळंकृत करणे, लबाडीने अपहरण करणे. गिल्ला करणे, गोंधळ उडवणे. गुरुमंत्र देणे, लबाडीचा सल्ला देणे. गुलदस्त्यात ठेवणे, लपवून ठेवणे. वाक्प्रचार आपण बघणार आहोत. कच्चे मडके म्हणजे अप्रगल्भ माणूस. कच्छपी लागणे, स्वकार्यासाठी, स्वार्थासाठी एखाद्याच्या मागे लागणे. तपश्चर्या करणे, तपश्चर्येचे ढोंग करणे. कडी करणे, स्पर्धा करून श्रेष्ठत्व मिळवणे. कडेलोट होणे, पराकाष्ठा होणे. कड काढून रडणे, जोरजोराने रडणे. कड येणे, गहिवर येणे. कडी पातळ होणे म्हणजे खूप जास्त घाबरणे. कणिक तिंबणे, मार देणे. कणीस जाणे, मरणे. कपाळ उठणे, त्रास होणे. कपाळ पांढरे होणे, वैधव्य प्राप्त होणे. कपाळ फुटणे, दुर्दैव ओढणे. कपाळमोक्ष होणे, मरण पावणे. कपाळावर रेषा उमटणे, अचानकपणे लाभ होणे. कपाळावर हात मारणे, हताश होणे. कपाळाला आठ्या पडणे, अतिशय त्रास होणे. कपाळी येणे, नशिबी येणे. कपाळी लिहिलेले नसणे, नशिबात नसणे. कपिलषष्ठीचा योग, अतिशय दुर्मिळ योग. कब्जा घेणे, ताब्यात घेणे. कमाल करणे, एखाद्या गोष्टीची शेवटची मर्यादा गाठणे.